लॉकडाऊन हा शब्द आपल्या कानावर पहिल्यांदा पडला त्या गोष्टीला आता 5 वर्ष झाली. आता कित्येक जणांना लॉकडाऊन म्हणलं की डालगोना कॉफी किंवा लुडो आठवतं, पण अनेक जण असेही आहेत ज्यांना लॉकडाऊन म्हणलं की एकच गोष्ट आठवते, भीती. स्पेनमध्ये ओविएडो नावाचं एक शहर आहे. जगभरातले पर्यटक इथे येत असतात. याचं कारण म्हणजे या शहराचं पर्यटन आणि इथला निसर्ग. पण सध्या या ओविएडोमध्ये चर्चा आहे ती भीतीची. 28 एप्रिलला ओविएडोमधल्या एका घरात पोलिसांनी छापा टाकला. या घरात आई वडिलांनी आपल्या पोटच्या पोरांना बंद करून ठेवलं होतं. कोविडमुळे लॉकडाऊन लागलं तेव्हापासून मागची 4 वर्ष पोलिसांनी घरावर छापा टाकला आणि मुलांची सुटका केली. पण मेन म्हणजे या मुलांना घरात बंद करून का ठेवण्यात आलं होतं? या प्रकरणानंतर कुठला सिंड्रोम चर्चेत आलाय हेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण काय आहे ते सांगतो. 2021मध्ये सगळं जग कोविडसोबत झुंजत होतं. स्पेनमध्येही कोविडमुळे लॉकडाऊन होता. याच काळात 2021मध्ये नॉर्थ ओविएडो भागात ख्रिस्टियन स्टीफन आणि मेलिसा स्टीफन राहायला आले. त्यांच्यासोबत त्यांची 4 वर्षांची 2 जुळी मुलं तर 6 वर्षांचा मोठा मुलगा होता. हे 5 जणांचं कुटुंब इथं राहत होतं. 2021मध्ये लॉकडाऊन असल्यानं घरातून बाहेर निघता येणं शक्य नव्हतं. शाळाही ऑनलाईन सुरू होत्या, त्यामुळे स्टीफन यांची मुलंही घरातून बाहेर निघत नव्हती. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार स्टीफन एका जर्मन कंपनीत HR manager म्हणून काम करत होता. लॉकडाऊन असल्यामुळे तो सुद्धा वर्क फ्रॉम होम करायचा. थोडक्यात जी कंडिशन सगळ्या जगात होती तीच स्टीफन फॅमिलीमध्ये सुद्धा होती. पुढे कोविडच्या वॅक्सिन आल्या, कोविडची साथही कमी झाली आणि लॉकडाऊनही हटवलं गेलं. सगळं काही पुन्हा पहिल्यासारखं झालं. पण स्टीफन कुटुंब ज्या घरात राहत होतं तिथं मात्र सगळं पहिल्यासारखं झालं नव्हतं. कारण सगळं जग कोविडमधून बाहेर आलं असलं तरी स्टीफन फॅमिली आली नव्हती. या घरातलं कुणीच घराच्या बाहेर येत नव्हतं. त्यांच्या घराचे दरवाजे कायम बंद असायचे. साध्या खिडक्यासुद्धा कुणी उघडायचं नाही. आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना फक्त ख्रिस्टियन सुपर मार्केटमधून मागवलेलं सामान घ्यायला बाहेर येताना दिसायचा. पण यातही आजूबाजूच्या लोकांनी एक विचित्र गोष्ट बघितली. कोविड गेला, लॉकडाऊन गेला, तरी ख्रिस्टियन सामान घ्यायला बाहेर यायचा तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर मास्क असायचा. ख्रिस्टियन मास्क का लावतो याचं कारण कुणालाही माहीत नव्हतं, कारण तो कुणाशी बोलायचा नाही. मास्क लावून गेटवर यायचा, पत्र किंवा सामान घेऊन परत जायचा. हे चक्र मागच्या 4 वर्षापासून असंच सुरू होतं. ना चेहऱ्यावरचा मास्क गेला ना ख्रिस्टियन कुणाशी बोलला. पण एप्रिल 2025मध्ये ख्रिस्टियनच्या शेजारच्या लोकांना एक गोष्ट जाणवली. ख्रिस्टियनच्या घरातून लहान मुलांचा आवाज येतोय. सुरुवातीला काही दिवस शेजारच्या लोकांनी दुर्लक्ष केलं, पण नंतर लहान मुलांचा आवाज सारखा येत असल्यानं त्यांना थोडी भीती वाटली. कारण ख्रिस्टियनशिवाय कुणालाही शेजाऱ्यांनी या घरात बघितलं नव्हतं. आजूबाजूच्या लोकांना या घरातली मुलं शाळेत जाताना किंवा खेळताना दिसलीच नव्हती. मग तरी या घरातून मुलांचा सारखा आवाज कसा येतोय याची भीती शेजारच्यांना वाटली आणि त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली.
आधी पोलिसांना या प्रकरणात फार तथ्य नसल्याचं वाटलं होतं, पण जेव्हा त्यांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा त्यांना एक विचित्र गोष्ट जाणवली. स्थानिक प्रशासनाकडे असलेल्या नोंदीमध्ये शेजारच्या लोकांनी ज्या घराबाबत तक्रार केली होती त्या घरात फक्त एकच व्यक्ती राहते अशी माहिती नोंदवण्यात आली होती. पण या घरात सुपर मार्केटमधून एकापेक्षा जास्त लोकांसाठी सामान मागवलं जात असल्याचं पोलिसांच्या चौकशीत आढळलं. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला आणि त्यांनी या घरात जाऊन आणखी चौकशी करण्याचं ठरवलं. त्यानुसार 28 एप्रिलला पोलीस ख्रिस्टियनच्या घरी पोहोचले. तेव्हा अनवाणी पाय, विस्कटलेले केस असलेल्या ख्रिस्टियननं दरवाजा उघडला आणि सगळ्यात पहिली गोष्ट कुठली केली तर पोलिसांना मास्क घालायला सांगितलं आणि सोशल डिस्टन्स मेंटेन करायला लावला. त्याची बायको मेलिसानं पोलिसांना घरात लहान मुलं आहेत, ती आजारी आहेत, त्यामुळे तुम्ही आवाज करू नका असं सांगितलं. त्यानंतर जेव्हा पोलीस घरात पोहोचले तेव्हा त्यांना जे दिसलं ते प्रचंड धक्कादायक होतं. ख्रिस्टियनच्या घरात प्रचंड दुर्गंधी आणि कचरा होता. डायपर, सॅनिटरी पॅड्स, मास्क, वेगवेगळ्या पद्धतीच्या औषधांचा ढीग घरात होता. बेडरूममध्ये 6 ते 7 एअर प्युरिफायर मशीन्स ठेवण्यात आले होते. ख्रिस्टियन यांची तिन्ही मुलं घरातल्या एका बेडरूममध्ये मास्क घालून पाळण्यात राहत होते. 10 वर्षांचा एक मुलगा आणि 8 वर्षांची 2 मुलं असे तिघही जण पाळण्यात होते. या सगळ्या परिस्थितीबाबत जेव्हा पोलिसांनी ख्रिस्टियन आणि त्याच्या पत्नीला विचारलं तेव्हा हे दोघेही जण आपण काहीच केलं नाहीये, सगळं काही सुरळीत आहे या आविर्भावात होते. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं आणि घरातल्या तिन्ही मुलांची सुटका केली. तिघही तब्बल 4 वर्षानंतर घराबाहेर आले. डिसेंबर 2021 पासून त्यांनी घराच्या बाहेर पाऊल ठेवलं नव्हतं. बाहेर आल्यावर ही मुलं गार्डनमधल्या गवताला अशा पद्धतीने हात लावत होती की याआधी त्यांनी कधी गवत बघितलेलंही नव्हतं. पोलिसांनी ख्रिस्टियन आणि त्याच्या पत्नीला डोमेस्टिक व्हायलन्स आणि चाइल्ड अबॅटमेंटच्या चार्जेसखाली अटक केली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या दोघांना covid syndrome हा मानसिक आजार होता, त्यामुळेच त्यांनी त्यांच्या मुलांना तब्बल 4 वर्ष घरात कोंडून ठेवलं होतं. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार या मुलांनी काय करावं याचं एक टाइम टेबल या दोघांनी तयार केलं होतं. त्यानुसार मुलांनी केव्हा बाथरूमला जायचं हे सुद्धा ठरवण्यात आलं होतं. टाइम टेबलमध्ये ठरवलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ बाथरूमला या मुलांना जाऊ दिलं जात नव्हतं. इतर वेळी ख्रिस्टियन मुलांना डायपर घालायचा. या मुलांना बाहेर काय चाललंय हे बघण्यासाठी एक वेळही नेमून देण्यात आली होती. त्यानुसार दररोज संध्याकाळी 5:15 वाजता घरातली एक खिडकी थोडी उघडली जायची आणि ही मुलं थोडा वेळ बाहेर बघायची. या व्यतिरिक्त त्यांचा बाहेरच्या जगाशी कोणताही संबंध येत नव्हता. आपल्या मुलांना कोणता तरी जीवघेणा आजार आहे आणि कोविडसारख्या महामारीत ते मरण पावतील अशी भावना ख्रिस्टियन आणि मेलिना दोघांच्यात मनात तयार झाली होती. त्यामुळे ते दोघं आपल्या मुलांना बाहेर पडू देत नव्हते. हा सगळा प्रकार आता उघडकीस आल्यानंतर स्पेनमध्ये लहान मुलांच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत आलाय. या तिन्ही मुलांना आता एका रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये पाठवण्यात आलंय. पण आता ख्रिस्टियन आणि त्याची पत्नी मेलिसा यांना जो covid syndrome झालाय तो असतो काय याचीही चर्चा होते.
तर covid syndrome नावाने कोणतीही मेडिकल टर्म अस्तित्वात नाही आहे, पण covid syndrome ही एक मानसिक अवस्था आहे. जी लोक कोविड गेला तरी त्याच्या भीतीत राहतात, त्यांना सतत आपल्या जीवाला कोविडमुळे काहीतरी होईल याची भीती वाटत असते, तेव्हा त्यांच्या मानसिक अवस्थेला covid syndrome म्हटलं जातं. ही अवस्था इतकी तीव्र असते की संबंधित व्यक्तीला कोविड हा आजार झालेला नसला तरी त्याबद्दल मजबूत भीती वाटत राहते. मग यातून सतत मास्क लावणं, सारखं सारखं हात धुणं, बाहेरच्या जगात कुणाशीही भेटू नये असं वाटणं, घराबाहेर न पडणं अशा सवयी तयार होत जातात. हा covid syndrome जर झाला असेल तर संबंधित व्यक्तीमध्ये अनेक लक्षणं दिसून येतात, जसं की डिप्रेशन, इतरांची अतिकाळजी घेणं, राग अनावर होणं किंवा सतत दुसऱ्याच्या आरोग्याबाबत चिंता करत राहणं. ज्या लोकांनी कोविड दरम्यान त्यांच्या जवळच्या लोकांना गमावलंय किंवा त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात आला होता, अशा लोकांना ही लक्षणं जास्त प्रमाणात जाणवतात. या कोविड सिंड्रोममुळेच काही वेळा पालक त्यांच्या मुलांना अतिभीतीमुळे घरात बंद करून टाकतात. ओविएडोमध्ये जी घटना घडली त्यात असाच प्रकार झाल्याचं आता म्हटलं जात आहे. भारतातही 2023मध्ये अशाच प्रकारची एक घटना समोर आली होती. गुरुग्रामच्या एका सोसायटीमध्ये मुनमुन मांझी यांनी कोविडच्या भीतीने स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. कित्येक दिवस त्या त्यांच्या मुलांसोबत घरातच राहत होत्या. शेवटी नंतर पोलिसांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला होता. तेव्हा मुनमुन मांझींना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि त्यांची मानसिक स्थिती योग्य नसल्याचं स्पष्ट झालं होतं. स्पेनच्या ओविएडोमध्ये घडलेली घटना ही एकाच गोष्टीमुळे घडली, ती म्हणजे भीती. कोविड गेल्यानंतरही त्याची भीती ख्रिस्टियन आणि मेलिसा यांच्या मनात एवढी घट्ट झाली होती की त्या भीतीमुळेच त्यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना घरात बंद करून ठेवलं होतं. एक दोन नाही तर तब्बल 4 वर्ष. त्या मुलांनी आपलं खेळण्याचं वय पाळण्यात घालवलं आणि ज्यांच्याकडून प्रेमाची आणि काळजीची अपेक्षा केली त्यांच्याकडून अनुभवली फक्त ती भीती.